아, 뭐해? 이 언더 코르트나. 네, 네. 이거 얼마다? 한 다섯만 원이야. 바이락 마시고 있나가? 프로젝트 보자.

ये बोलवा रे रे मदर रे या मदर रे माने कृष्ण आला वायर भविष्य सुगना करने है सुगना करने है पर बाकी बाकी जे माने जे माने सोले लागितले काम बितनु है देखनु है बाकी योही दोराली जे आले ते ये बणदे कोणाते पोमिस 아, प ो ई ल ी य ो가마

नाव सांगा तुमचे <coughs> माझे नाव सूरज रवींद्र चोडणकर सूरज बाब किती इशू झाला सर हंगाल जमल्यात सगळे ते आम्ही हे सगळे शिवलचे नागरिक आणि नेचर प्रेमी म्हणतात प्रकृतीचे प्रेमी आणि सगळे जणांना झोरीकडे हंगा जमल्यात ही झोरी आली ब्युटीफाय केल्ली असा आणि झरी जी असा ही पुरातन काळाची ही झरी असे आमच्या वयाकून पहिली म्हणता तशी जवळजवळ शंभर वर्सांपासून वयर सुद्धा असू शकता इतली ही झर आणि कितलीच वर्षा या झरीचे उदक वापरतात आणि वापरता जण असे आहे की थोडे जण असे उठयतात की झर घाण झाले आणि किती झालं पण तुम्ही हायन त्याची कॉलिटी चेक केल्या लॅबॉरट्रीन वरून हे टेस्टिंग सुद्धा केला लॅबोरेटरी टेस्ट सांगता की दीस इज वन ऑफ द बेस्ट वॉटर अँड अल्कलाईन वॉटर थोड्यांनी ॲसिडीक म्हणून आहे दोन लॅबॉरट्री वरून हा चेक केलं की माझ्याकडे चूक लागला आणि खाली दुसऱ्या लॅबॉट्री बोथ द लॅबोरेटरी हॅव शोन द सेम टेस्ट अल्कलाईन वॉटर अँड गुड टू ड्रिंक आणि तेनच्यान आम्ही आता आणि डायरेक्ट पिवपासून सुद्धा लहान भरग्यां पिऊन दिले कसलाच इफेक्ट कोणाचे इतले इतले बरे उदक हे झरीचे असं आणि झरीचे उदक जे असतं ही नॅचरल हेरिटेज आणि ही आम्ही राखून दवरपाची गरज असा कारण आज आम्ही असल्या नसतले पण आमच्या जरी पुरातन अशी सातत्यान सगळ्यांक वापरपाक मेळटली अशी ही झर म्हणजे आमच्या आज्याच्या टायमार वापरताले आमचे बाबा वापरले आता आम्ही आसा म्हणजे आमची फुडली आणि हे सगळे जण एकठांय झाले हे आमचे मोगी आसात आणि जे हांगा झर हे वापरता असे लोक आसात इशू कितें इशू स इशू म्हणजे कितें जाता जेन्ना आमी झर म्हणटा झर असा ती नॅचरल हेरिटेज आणि झरीचो जो खूप तेजो मेडिसिनल यूज असता कसल्या लोकांक त तो, त्वचेचो रोग आसा ते जर उदक नाही तेजो फायदो हो जाता पण आता इश्यू जाला ह्या झरीची एक एरिया असता कारण ही झर हे सोर्स आह पण उदक खंयच्यान येता तें कोणाकूच कळचें ना सीप एरिया म्हणटात तेका आणि ती सीप एरिया चॅक करची पडटा इट कॅन बी फाय हंड्रेड मिटर इट कॅन बी वन किलोमीटर असो इट कॅन बी फुल डोंगर सुद्धा असू शकता सीप एरिया वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटनी टोकोग्राफी करची पड ती करून ती काढची पडटा आणि ती मार्क जर करीत आणि इफ इट इज डिक्लेअर ऑल्सो ए नॅचरल हेरिटेज आणि ते मार्क डिमागड त्या तिथल्या झोनिंग कसलेच कंस्ट्रक्शन घेऊन मेळना आता आसगाव एक गजाल घडलेली आसगाव तसेच लोक उगे राहिले झर येताली असली थंय पयस म्हण लागले तो प्रोजेक्ट पण प्रोजेक्ट जे स्टार्ट झाले विदीन टू डेज आसगावची दत्तात्रयाच्या मंदिराची झर जी आली ती कंप्लिटली इमिजिएटली बंद झाली मग आता बंद आठ दोन झगून मारून पिटून काय फायदो ना कारण जर गेली ती गेली मनीस मेल की ताण रिव्हा ट्राय करतोय जे पहिलीच प्रिकॉशन घेऊन ती सारखी प्रयत्न करू आता हे डिगींग जातले आता प्रोजेक्ट केदो आता आता आम्हाला खबर ना पण हे डिगींग जातले आणि आता ते खंयच्या साईडीतल्यानं येतात आणि किंवा ते कळचे ना पण ही साईटा हा ती आम्ही राखून दरपची गरज आता डेट इज द फिअर फाल्यां ही जर बंद पडली जे आम्हाला आणि खंयच्यान आम्ही कायच सोदू शकना व्हडले आम्ही कोट्यांनी सुद्धा मोडले जाल्यार आम्ही ही जर परत रिव्हा करू शकचे ना म्हणजे झरचे कसे प्रॉजेक्ट येतात तेच सांगले न्ही व आता फिफ्टी वन सब डिव्हिजन ट्वेंटी वन जो एरिया फिफ्टी वन सब डिव्हिजन ट्वेंटी टू एरिया आणि ती ट्वेंटी वन एरिया काल पहिली झाड आता म्हणतात झाड कापलेलं किती जातलं डिगिंग काय ना असे म्हणतात पण वी काउंटेड ते के झाड रिपोर्ट केल्ल्या प्रमाणे कोणा फॉरेस्ट ऑफिसर जवळ चौदा ते पंधरा माड कापलेले झाड थोडसे ना बाकीचे माड कापलेले असा थोडे आमे कट करताले कारण रेंज फॉरेस्ट ऑफिसर थंय थंड आणि बाकीची सगळी हो झाडां करून सगळी दाळली असली आम्ही चितले आता त्याने स्टॉप केला म्हणून मातशें दोडतले म्हणून दोन दिसां दिवसांना हांगा साफ सगळे साफ करून सगळे माती घालून आतां डिगींग सुद्दां सुरू केलं सो हो एक फियर आसा की हरी आम्ही राखत आणि कोण घेतल्या तुमी बारीक पयशे आतां ह्यो घेतला तो कोण पळयात पणात नांवां आसा हांगा हंगा हांगा रारा एक्सपोर्ट प्रायवेट लिमिटेड तिसरं आहात दुसरा आता विंती सहानी म्हणून आणि तिसरं आहोत जय संतोषी हाऊसिंग प्रायव्हेट लिमिटेड हे कोणाक वळखना आणि का त्यांना किरण पडला ते थं रा हा प्रॉजेक्ट बांधतले स स सात सात कोटींग एक एक बोंगलो विकतले आणि त्यांचे फिचर्स सुद्धा घालतले नेक्स्ट टू फील्ड म्हणून आणि नॅचरल स्प्रिंग म्हणून असे करून फिचर्स घेऊन सुद्धा दे वील सेल इट जोर ती राखून दरपदी इतकंच हा सांगता हा सांगू सोता एकूत सांगू सोदत की हे पण एनवायरमेंट हा द नेचर वीच इज इज देर इज टू बी प्रोटेक्टेड आमक सांगलेले हे तुमच्या हातात घालता कोणाच्या मनशाच्या हातात वी आर कॉल्ड रेशनल एनिमल्स बिकॉज वी हॅव रिजनींग पा पण आयज असं दिसता की मनशाक गिन्यान दिन काय फायदा ना किया गिन्यान असून मनीस पयशांक लागून ते गिन्यान कुशीक दवरता आणि आपल्याक जाय ते कोत्ता we have to keep a balance between the nature and our activities. there is no balance whatsoever. in the name of development, we are doing all destruction. and again, destruction, new tuka. it is going to affect the total human mankind. why? because the environment is not a thing which will remain for me and for you only. supreme court has given a judgment, now recent judgment. earth does not belong to man alone. must save forests at all costs. सो सुप्रीम कोर्ट इज नॉट मॅड टू गिव धीस जजमेंट यू हॅव सीन द क्लायमेटीक चेंजीस आज तुम्ही पैसे झाल्या कितले गर्मी वाढल्या लोक फडफडून मरतात पण ते उपरांत ने मनशाच्या तकलेक हा नको जोर चढला वो किरे झाला बिकॉज दे शूड अंडरस्टेंड कितले पैसे आले आणि तुमच्याशी तर हेल्थ ना इट इज युजलस आम्ही पैसे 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 पैशा फाटल्यान धावतात डोंट रन आफ्टर मनी मनोहर मनोहर भाई आमचं किरे झाले किरोटीन इज लास्ट लेटर आय वॉज ओनली रनिंग आफ्टर मनी अँड पॉवर अँड आय वॉन्ट टू बी सम ग्रेट बट मनी अँड पॉवर ऑफ इज ऑफ नो यूज वेन यू अर सीक वेन यू सफर यू सफर लोन आणि आम्ही तर या निसर्गाची तर निसंतण करीत नी दे विल बीग द नेचर विल गीव बॅक टू अज वॉट वी आर गिंग टू नेचर सो लोकांनी समजोचे त्यांना जीव ना म्हणतात त्यांना तोंड नेकां जीव आहात दे ऑल्सो हॅव द रायट टू लीव पण आम्ही किती करतात वयतात मार्लिकुराट कातर्ला उडाल वी डोंट गो टू सी दे ऑल्सो हॅव युअर फिलिंग्स वी डोंट अंडरस्टेंड हे जर झाडं नाद वी वील नॉट गेट ऑक्सिजन दीज आर द ट्रीज वीच टेक कार्बन डायऑक्साईड वीच वी लीव आउट एंड गीव अज लाईफ सेव्हिंग ऑक्सिजन चितात तुम्ही आणि आता रोयतात लोक कित्याक रोयतात ते पिशे झाल्यात देस स्पेंडींग सो मच ऑफ मनी वाय यू सीन अरब कंट्रींग आर्टिफिशल क्लाउड बिकॉज रेन किया पावस कसं जाता दॅट इज अ बीग सयकल यू मस्टिट आय डोंट हॅव टू गो डिल्ड टू डेट सयकल पण आमचे पैसो मेवता आवश्यक संसार जिंकले ना इट इज द रॉंग कन्सेप्शन आखो संसारात पैसो तुझेशी नसत आणि साऊद ना देन इट इज झिरोड दिस आय रिक्वेस्ट ऑल माय ब्रदर्स अँड सिस्टर्स वी आर ओल्ड नाव वी आर फायटींग फॉर यॉल झगडात म्हणून आता आणि प्रोजेक्ट येतात त्या प्रोजेक्टा खात्म झगडोक भावांो व माझ्या पुतांनो किती लागून हे तर तुम्ही सांभाळनात नी सांभाळनात जर तुम्हीच रडतले फुडारात यु वील कस युअर सेल्फ युअर चिल्ड्रन वील कस यू युअर चिल्ड्रन विल कस यू ती म्हणतात पूर्वजांची पैसे ना पण ते भांडार असलेले कसले दे हॅव नॉलेज वीच वॉज प्रॅक्टिकल नॉलेज दे न्यू वॉट इज गुड फॉर देम अँड वॉट इज बॅड फॉर देम अँड बिकॉज ऑफ दॅट दे प्रोटेक्टेड ऑल द थिंग्स एंड केप दे डींट सेल्फ आमक्यांनी पोसो मेवता म्हणटा आम्ही दोंगर विकतात कोट्यांनी पोसो म्हणटा शेतां विकतात वेर वील द वॉटर गो वेर वील यू गेट वॉटर फ्रॉम दीजॅक्विर वॉटर इज स्टोर्ड इन द हिल्स आणि ही झाडांगलं उदक साठवून दवरतात झाडांतोना ना उदक ना जॉगूक जातले सिक्स्टी पर्सेंट ऑफ बॉडी इज मेड अप ऑफ वॉटर इफ यू हॅव नो वॉटर नो एन प्रॉपर एअर वेर आर वी गोइंग टू ब्रीथ फ्रॉम वॉट आर वी टू गोयंक जेवणा राहू जाता श्वास घेणार राहूक जाता सो इट इज हाय टाईम यूथ स्पेशली प्लीज ओपन युअर आयज क्लिअर युअर ब्रेन्स And look forward for a good future. And if you want a good future, you have to protect the environment. My humble request to all of y'all. I was not supposed to come here, I was supposed to go to Barga for a meeting of the GBA. I said that is quite far. Let me come in my village where things are going wrong and tell y'all. I'm We are not gods. ही झाडा आमच्या निदली करूक जाऊची ना कित्याक आता ड्यू टू द क्लायमेटीक चेंजेस ऑल द झाड हात ती मततात हा कित्याक मनशाची पातकां सुबेज झाल्यात देव म्हणून किती पयतो पावसीच्या तेपार पडटा आता गरमी चड्टा चड्टाकना वॉट इज दिस हॅपनिंग सगळे ग्लेशियर्स मेल्ट जातात तो बाडो थिंगा हिंगा लदाखाक बाडो थिंगा हांगर स्ट्रायकार बसला कित्याक बसला तो पिसो टू प्रोटेक्ट द एनवायरमेंट ही इज ट्राईंग टू डू एन सो लेट इज गेट एड्युकेटेड लन फ्रॉम द नेचर एक प्रश्न वितरता, प्रॉपर्टी विकता कोण प्रॉपर्टी विकतात जे क्वेश्चन मला विचारतात प्रॉपर्टी विकतात त्यांना झोन्स आहात ओके माझ्या पोटात फुटले माझे पोट हा विकले बाट शेत विकले आमदार शेत हा शेत नो चेंजिंग ऑफ झोन्स Yes. No changing of zones. Ranhar, ran door, ran koorani, khā. Kajihar, kajih door. The ah, Ka uh, there we have to fight. Yes. Now 39 A is come. We need to fight. Stop changing of zones. And for this, all have to get united. Tukhi denge. Tuka ek tamra chhe sam poisha hath mere ghē. Shetha mere sheth koren khā. Donga rah kajih koren khā. Ah, khā. Don't change zones. आणि मिनिस्टर पण बसल्या त्यांनी डीसीपी मिनिस्टर पण आमचं आहात नी तो दिए। चेंज करीत mm. हा आपल्याला जाय तर हे झोन सिक्स्टीन बी हाडलो तिथून पास झाले ते झोन हे लोक ऑब्जेक्ट करता म्हणजे सेव्हन्टीन ए आण आणले सेव्हन्टीन ए आणले ऑब्जेक्ट करता आता ना थर्टी नाईन ए हाडलो व्हॉट इज दिस अरे तुमका आम्ही निवडून हाडले ते किद्याक तुमक सांभाळ हाडले आमक ना गो मरे आमचे फळां घालून हाडून ना आमचे फुडल्या पिढगेक यू ऑल्सो आर रिमेन स्टेंग इन द सेम एनवयरमेंट वाय डोंट यू अंडरस्टँड आमी मरता जर आमच्या बरोबर तुम्ही मरतले तुम्ही जोगच्या ना चोड ते आणि ओहले गे ओहले करीत नाही शिरापाने मरतले अशे झरे फक्त हांगसरले न्ही आसगावचे एक सांगली तुमका वाघ झर म्हण असली ओल्ड गोवा ती तुम्ही नष्ट झाली अशे वेर्णा एक झर असली व्हडली ती नष्ट झाली लोटली झर असली ती नष्ट झाली हे झरे आम्ही हा किरे पॉलिटिक्स करपाक येऊ ना किंवा हांगा कोण ह्या पार्टीचो त्या पार्ट सगळे आम्ही गावकार म्हणून एकठांय जाल्यात आणि गावकार म्हणून ह्या झोरी खातीर आम्ही हांगा एकठांय जाल्यात हेजे कडेन आमी कसलोच आमचो अल्टरनेटिव्ह मोटीव कांय ना की बाबा आमी आतां आडयतले बिल्डर आमकां कितें म्हणटलो आनी आमकां कितें दितलो आनी आमी जोडून रावतले तशें म्हणून आमी येवंक ना आमी हे जोरी खातीर येयल्या आनी आमी सगळ्यांक विनंती करता की सगळ्यांनी एकठांय रावन हे आमी राखपाचो आमी प्रयत्न करुया कितें चल्ला वयता तेका झाडां कापता आणि डिव्हलपमेंट म्हणतात दिस इज डिवलपमेंट वी डोंट वॉन्ट दिस मॉडल ऑफ वी विल नॉट एलाव ए वन टू कॉप डेल्लीवाला वाला हुव मे बी बॉलीवूड हॉलिवूड ॲक्टर हु एव्हर बच इज द हील वी विल नॉट एलाव नम टू टच द हिल बिलाँग्स टू द पीपल ऑफ सिवली सिवल कॉन्सी सिवरकरचे नोयो सिवरकरचे सगळे तोडी हा ती सिवरकरांची कोणाच्या प्रायव्हेटाज करू घेणार कोणाच्या घेऊन घेतल्या देखून त्यांना काहीच ना नाकात ना? ना ना लाव आता पण किती मेन आमचे फर्स्ट टाईप असे की पण हे पण हायड्रॉलॉजी हाडचो पडतो बायोडवर्सिटी बोर्ड हा तुम्हाला खबर हा नी पिल्यान करतले की ही पण एरिया मार्क करची म्हणून आखे फुटप्रिंट हा न्ही झोरीचा पण फोणा दोंग हा नो कॅच कॅचमेंट एरिया मागवलं कॅचमेंट एरिया वन्स वी माग द्या कॅचमेंट एरिया नो बडी कॅन टच गट कॅचमेंट एरिया बिकॉज दिस कॅचमेंट एरिया ही पण एरिया इट सपोर्ट्स द फ्लो ऑफ स्प्रिंग एक एक गावात कॅचमेंट एरिया असता एक एरिया असता दोंगर असता त्याच्या दोंगरेस झाडा असता रूख असतात बुशीस असायत भाषे रेप्टाल्स आज फुल एनिमल्स असतात मंगूज असतात स्नेक्स असतात ऑल स पार्टर इम्पॉर्टंट ये अनाणे समजना कि ते किती गरज आहे फक्त समजा पैसे दिसले बॉड्स बॉड्स भरून ओकतात पण टोरिस्टांनी आणि पैसे आस आयशांची सो वी वील एप्लाय फॉर दीस प्रोटेक्शन ऑफ दीस बायोडावर्सिटी इट्स अ एवरी हिल एवरी स्प्रिंग इज अ रीच बयोडावर्सिटी हॉटस्पॉट रिमेंबर दीस अज इफ डेट इज डिस्ट्रॉईड युअर युअर लाईफ विल बी फिनिश

सो वी वील क्वेश्चन डेम टुमोरो आय वील कॉल द फॉरेस्ट डिपार्टमेंट टुडे ओनली नाव आफ्टर दिस आय कॉल द फॉरेस्ट डिपार्टमेंट सर्वे नंबर चेक कोर्मिशन प्रोजेक्ट इज वी स्टॉप इटी पंचायती कळलेले न पंचायत बॉडी हा पण येऊन येऊन कळले त्यांनी सांगलेले त्यांना आता म्हटलं स्टॉपच आज जर येऊन पैत जे ते स्टॉप नाच झाला सो आणि किती आता पळयात बारीक तुम्ही लक्षात घेणार आम्ही सगळे आता डोंगरांनी आधी चुन्ना वयताले वयता काटा वयताले वय हांसोळी काढू अशें असे करणा भाट आोयकाराच्या भाट नांवार भाट आसताले आमकां एक्सेस असतो जाय तसो आता तुम्ही पैशां एकदा जर देल्लीवाल्याच्या हातीन पडली तुजो एक्सेस बंद बांसो रुपया आहात थंय

লোকশক্ত দাই লোকশক্ত পই শক্ত না চাড় পইচা শক্তি আছে লুটাই পইচা কেলে বেছি আমি মানে টু বিল ঘন ভাওক আমাৰ মৰ্ডিছোঁ পইচা না

झोर हिंगा हा झाडां तर कापली जोर काबार जोरीक का फ्युचर ना आता जयतो झोऱ्या गोयात कोणी नी काय इंग्लिश गोय जायत्यो झोर काबार जाऊ पावल्या कोण म्हाका आता मेसेज धाडल्या चांदोर एक जोर मेली म्हणून ते झाडां कापून दोंगर कापून काबार केले दोंगर तर झाडां तर ना बुशी ना जोर काबार आणि हे दोंगर सांभाळपूक कोणाकूत राईट ना दोंगर काबार आम गोय येले आदले पुर्तुगीज येले आणि कोण औरंगाझाब आणि कोण दुसरे रुलर्स येले राहू कॉलनायज करत पण कोण ना आमचे दोंगर काबार करू ना आज पण ते वाले कोण बॉम्बेवाले फिल्टर पण येऊन काबार करता गोया ते भाषे कोणा फाटी ना काबार फर्स्ट टाईम इन हिस्ट्री ऑफ गोवा मॅसिव्ह डिस्ट्रक्शन ऑफ गोवा इज टेकिंग प्लेस अँड वी हॅव टू बी युनारटेड हॅव टू फाईट अगेन्स्ट दिस स्ट्रॉय ऑफ गोवा इट इज द अटमोस्ट इम्पॉर्टन्स एक टाइम येतो गोया उदक पि लोकांना उदक वाचपान हॉटेल एवल दहा टँकर उदक गोय काबार कोण बाहेर सर खू वेता उदक हॉटेला स्विमिंग पूला वर्षाची किती डिव्हलपमेंट म्हणता ऑल्ले डिव्हलपमेंट आता वाटेड पहिल्या किती झाडं काम लाली दुख पळोवपाक लोकांनी जागृत राहूक तुमचा जागृत जाता गाव काबार शिवनी फामाद कित्याक झाडां माडा आणि नयो आणि झोऱ्या आणि ना गोंय काबार जागो उरला काही टच हे आतां हिंगा एक दिसलो टच करतो ते तो येता खुयचाच जागा केपे पावले म्हणजे पळय केपे चांदोर भितोर सगळे गावांनी पावल्यात दोंगार घेऊन पा। किती आम्ही विकतात दोंगर सोय मध्ये ए काय तो उपयोग काय नालोर गमना दोंग वालावर इट इज लाईक आवर लंग्स जे ऑक्सिजन वाता ही पण झाडं झाडं रोडटा ती आणि तसं आवाज येऊप त्याच्या फुड देखून आयज आमची ड्युटी पंचायती ड्युटी ही सांभाळपास दोंगर हुंय हा शिवली पंचायत बायोडवर्सिटी बोर्ड कोण हा नी कमिटी कन्व्हिनर कोणा येऊ ना, ना? त्यांची ड्युटी ही पण गिरस्क हा नसेट्स आहात नॅचरल एट्स दोंगर नयो स्प्रिंग्स ग्राउंड वॉटर जायती झाडां झाड हा नी शंभर वर्सां दोनशे वर्षां झाड ही त्यांनी डॉक्युमेंट जाय त्यांची ड्युटी ती ते तर डॉक्युमेंट तर कोना तर त्यांना काढून तुम्ही येऊन सांभाळता म्हणून त्यांची ड्युटी हा ती ते हि असले किद्याक ना ते आयज लोकांनी त्यांना निवडून हाडले नी त्यांची ड्युटी त्याने हे काम जाय सांभाळपास हे पण नॅचरल पण हे आय एड्स आॅचरल वेल्थ हे सांभाळपास ट्रेन आता कोण सांभाळतो की लोकांनी निवडून हाडला नी इट इज युअर ड्युटी टू काम एन सी एन दॅट स आर नॉट डिस्ट्रॉईड नाव वी वील स्टार्ट द प्रोसेस नाव सुरेश एप्रोच मी आणि आय वी वी वील एन्श्युअर डेट स एट दिस हिल्स आर नॉट डिस्टॉइड एक पण दोंगर हा वॉटर बॉडीज आहात फेर्नाडीस वाडो असं आम्ही प्रोसेस केला फेनाडीस वाडो थोडे हा नी लोकांनी बिल्डर दिल्लीचे बिल्डर घेऊन काबार केला सांगे कचर उडोप आणि सो वी हॅव टू प्रोटेक्ट इट हाय टाईम आणि त्याच्या बॉर्डरी बॉर्डरी पन्नास मिटर काय बांधूक नंबर टू आमचं डिमांड हा दोंगर पे आता तिथले गो ते कोणाच्या नात लावू लागणार कोणाकूच राईट ना इट इज द बायोडायव्हर्सिटी हॉट स्पॉट ऑफ एव्हरी विलेज हे पण दोंगर हा ते सगळे एकदम एसेंशियल हा ते दोंगर काबार केले जोरे काबार आणि ग्राउंड वॉटर काबार बाय सुकत सगळ्यात एप्रिल मेन पहिले सुकपाक लागल्या नंबर त्रि गोर्म पण किती वाढल्या गोयात लागून वाढल्या गोरमी इतली एप्रिल इतली आसली केन्ना इत केना नसली इतली गर्मी ही गर्मी वाढल्या की झाडं कापता म्हणून झाडां आमका तोंडा देतात झाडां आमका ऑक्सिजन आमका सगळं आमचे शेवण्यो बटरफ्लायज इन्सेक्ट्स रेपटाईल्स टाउजंड ऑफ ऑर्गनिजम्स बुशीस हे प्रॉटेक्ट कोल्सो इम्पॉर्टंट तू कात्ता कातोत्ता झाड हे बुशी हा ते किया बुशीस आमचे उदक उदक दोत्ता कंट्रोल करता झाडां आणि मागी जे पाव पाव ना पण सोडतो जोर सो जोर ही सांभाळू सगळे सांभाळपासून ये ना गुड वीन वन वॉइस वी सेई द पीपल ऑफ सिवलियर एस वी प्रोटेक्ट आय एम देर आय एम फ्रॉम गोवा कन्विनर वी आर डिफरेंट डिफरंट ऑफ गोवा स्पेशली तिसवाडी एन बार्देस सो आय एम रिक्वेस्टिंग यू प्लीज युनाईट आय लेट अज फाइट दिस बिल्डर्स लेट देम हैव व्हाटएवर वॉट एव्ह मनी डोंट केयर We don't get business money power, and the politician money power. People's power is more important. Yes. If we are united, we can fight and win this battle. Yes. Are you ready? Yes. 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 I want it louder. Come on, say yes. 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 Yeah, that's the spirit. I really admire your spirit. And we are there. We will mobilize every and everyone, go to house to house and tell the people why these fields are important, why these springs are water are important, and why the trees are important, why the forests are important, and why the groundwater is important. वी कंप्लेन फल करू न पहिली गावकर एकिटी युनिटी मेळ् की त्या पॉवरन आता हे अप्रोच झाला कारण ज्यांना जिखोन हाडल्या पंचायतीत त्यांना आता अप्रोच जर बरं पडतं सगळे लोक लो जे पॉवर असताना कळत आणि आम्ही आता सांगतले मग त्याच्या पहिले आम्ही ओवरली सरपंचाक आणि डेप्युटी सरपंचा सांगून दौरला की हे फुडे आणि त्यांनी काम चालू करून दिनाकात जाता इतके बंद दरात जोपर्यंत सगळे जाग्यावर पडना तोपर्यंत भाऊ तुम्ही किती म्हणता याचे आता फातिम मॅडम सगळे सांगलेले असा एन्वयरमेंटा बाबतीत बरी चर्च हा ऑफ चर्च चर्चेकडे हा आणि असायची तेपांची स्प्रिंग व्हॅल आम्ही भरगेपणी सुद्धा हा मांडतात आणि आजच्या हातून तुम्ही पैतल्यात की आज गरमी पण चलता त्या हातून ट्री कटिंग पण जाता न अत्यंत वाईट पहिले सुवातेर आता पंचायतीचा प्रश्न येलो तितून हांव मागतं की, की पंचायतीन एक असे रेझ्युल्युशन घेऊन जाई की डॅवलपमेंट जो असा कन्स्ट्रक्शन डवलपमेंट व पहिले ठराव जो की डॅवलपमेंट बंद करपाक हो ठराव घेत धर कसं गांवांत सगळ्यांनी पंचायतीन प्रश्न म्हणपाक हो जाऊ की डॅव्हलपमेंटा बाबतीत ट्री कटिंग्स आणि जे कंस्ट्रक्शन जाता ते पहिले सुवाती बंद जाऊ आणि जे पण आता मॅडमीन सांगलेले असा की फुडें हे सगळे फुडले पिडीक खूप हानिकारक कारण हांव आता रिसंटली दुबई वचून दुबई असं आसा वातावरण की थंयसर सारखे हॉट क्लायमेट पंच्याहत्तर वर्षांनी जे पळय घडलें आता काल दुबय थंय झाला पळय सेवेंटी फाय इयर्स झाली आख्खे स्मॅश उदक इत भरले कारण किया झाड ना डेजर्ट आणि त्या परिस्थितीन हे पावसाचे वातावरण थं तयार झाले आणि इन फ्युचर हे दुबई जाय ही झाडांग दर शेतां ही आम्ही जाय आणि हातून असं दिसता की आमचे यूथ जे असा प्रत्येकाने जाय सरपक कारण आतां पळय हे जमलेले असा हांव खरेंच सगळ्यांक कॉन्ग्रेच्युलेट करता कारण ही स्प्रिंग वेल सांभाळपाक लागून हे सगळे हांगा जमलेले आसा आणि झाडां कापाप दोंगर कापाप शेतां पुराप हे आतां खूब जाल्लें आसा म्हणून गोवोरमेंटान सुद्दां हेचेर एक अत्यंत ठोस निर्णय घेवपाक जावो की हें बंद जावपाक जाय कारण हें अशें जालें तर जाल्यार फुडें तुका हांगा हें दुबय जावपाक गोंय आमचें कांय फाटी फुडें रावचें ना